नमस्कार. आज आपण बोलणार आहोत संकष्टी चतुर्थी आणि चौथ माता यांच्याबद्दल, म्हणजे त्यांच्याशी जोडलेल्या ज्या कथा आहेत, श्रद्धा आहेत त्याबद्दल.
हो. बरोबर. हो.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यात या व्रताचं महत्त्व सांगितलं आहे. गणपती बाप्पा आणि चौथ मातेच्या काही कथा पण आहेत.
बरोबर.
तर मग या माहितीत जरा खोलवर जाऊया, महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊया.
हं.
अ, विशेषतः भाद्रपद महिन्यातली जी कृष्ण चतुर्थी आहे ती संकट दूर करते असं मानतात.
अगदी. आणि गंमत म्हणजे यात असं दिलंय की गणपती बाप्पा स्वतः देवी पार्वतीला ह्या व्रताचं महत्त्व समजावून सांगतात आणि विधीसुद्धा.
अच्छा.
हो. आणि वर्षभरात गणेशाची बारा वेगवेगळी नावं आहेत ना, विनायक, एकदंत वगैरे, तर त्या नावांनी पूजा करण्याचं महत्त्व पण यात आहे.
हं. यात ती एक नेहमीची कथा पण आहे, राजा नल आणि दमयंतीची.
हो.
त्यांना शापामुळे राज्य सोडावं लागलं.
हो, विभक्त व्हावं लागलं.
खूप म्हणजे खूप हाल झाले त्यांचे.
हं.
पण त्याचा या व्रताशी काय संबंध?
तर माहिती असं सांगते की दमयंती जेव्हा वनवासात होती तेव्हा तिने महर्षी शरभंग यांचा सल्ला घेतला आणि त्यांनीच मग हे काय म्हणतात त्याला, संकटनाशक चतुर्थी व्रत करायला सांगितलं.
ओके.
आणि म्हणतात की या व्रताच्या प्रभावाने फक्त सात महिन्यात तिला पती परत भेटले आणि जे गमावलेलं वैभव होतं तेही परत मिळालं.
सात महिन्यात.
हो. आणि विशेष म्हणजे ही कथा श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितली होती असं म्हणतात.
हं.
कदाचित कठीण काळात श्रद्धा किती महत्वाची आहे हे सांगण्यासाठी असेल.
हं. म्हणजे फक्त संकट दूर करणं नाही, तर एक मानसिक बळ देण्याचं काम पण ही श्रद्धा करते. आता चौथ मातेची कथा बघूया. सवाई माधोपूरचे राजा भीमसिंग चौहान.
हो हो, त्यांचा उल्लेख आहे. त्यांना देवीने स्वप्नात दृष्टांत दिला म्हणे आणि मंदिर बांधायला सांगितलं.
अच्छा, दृष्टांत.
हो, शिकारीला गेले होते आणि जंगलात वाट चुकले, खूप तहान लागली होती आणि तेव्हाच त्यांना चौथ मातेचा साक्षात्कार झाला असं वर्णन आहे.
आणि मग?
मग त्या ठिकाणी राजाला देवीची मूर्ती सापडली आणि त्यांनी संवत चौदाशे एक्कावन्नमध्ये माघ कृष्ण चतुर्थीला बरवाडा नावाच्या डोंगरावर ती मूर्ती स्थापन केली.
बरं, आणि आजही तिथे यात्रा भरते म्हणतात.
हो, मोठी यात्रा भरते आणि विशेषतः विवाहित स्त्रिया तिथे जातात, अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. चौथ मातेला देवी गौरीचंच एक रूप मानलं जातं, यावर पण भर दिलाय.
म्हणजे एका स्थानिक देवतेचं मोठ्या परंपरेशी असं नातं जोडलं गेलं इथे.
बरोबर. आता तिसरी कथा पण आहे, एका शेठ शेठाणीच्या सुनेची.
हो, ती घरात चांगलं जेवण असून सुद्धा शिळंपाकं खाते असं सांगायची. कारण काय, तर ते धन सासरच्यांनी कमावलं होतं, तिने नाही.
हम्म, तिची भूमिका पण विचार करायला लावणारी आहे. स्वाभिमान म्हणावा की अजून काही.
नक्कीच. आणि यामुळे तिचा नवरा नाराज होऊन स्वतः कमावण्यासाठी बाहेर जातो.
हो, आणि मग एक दिवस काय होतं, त्याच्या मागे सुनेकडून चुलीतली आग विझते. आता पूर्वी आग म्हणजे खूप महत्वाची गोष्ट.
अगदी. मग ती शेजारून आग आणायला जाते आणि तिथे तिला या चौथमाता व्रताबद्दल कळतं आणि तिथे व्रत करायला सुरुवात करते.
बरोबर.
इकडे ती व्रत करते आणि तिकडे चौथ माता तिच्या पतीला स्वप्नात दृष्टांत देतात, सांगतात की घरी परत जा.
पण परत येताना एक अडचण येते.
हो, मोठी अडचण. वाटेत एक मोठा नाग त्याला अडवतो. पण तो हुशार असतो. तो वचन देतो की पत्नीला भेटून परत येतो आणि नाग त्याला सोडून देतो.
बरं, मग घरी आल्यावर तो पत्नींना सगळं सांगतो.
आणि मग ती सुनबाई खरी हुशारी दाखवते. माहितीनुसार तिने नागाला थांबवण्यासाठी घराच्या सात पायऱ्यांवर वेगवेगळ्या वस्तू ठेवल्या.
हो, काय काय ठेवलं होतं?
वाळू, अत्तर, गुलाल.
हो, लाडू, गादी, दूध. म्हणजे प्रत्येक पायरीवर नागाला थोडं थांबावं लागलं, त्याचा वेग कमी झाला.
हम्म, म्हणजे तिने वेळ काढला.
अगदी. पण शेवटच्या क्षणी जेव्हा नाग पोहोचणार तेव्हा गणपती, चंद्र आणि चौथमाता स्वतः येतात मदतीला.
अच्छा.
हो, चंद्र प्रकाश देतो, चौथमाता ढाल बनते आणि गणेश तलवार घेऊन येतात आणि त्या नागाला मारतात. म्हणजे इथे श्रद्धेचं फळ तर आहेच, पण सुनेची हुशारी आणि तिने केलेले प्रयत्न पण महत्वाचे ठरले. दैवी मदत पण तेव्हाच मिळाली.
अगदी बरोबर. म्हणजे केवळ नशिबावर अवलंबून नाही राहायचं, प्रयत्न पण करायचे, हा संदेश पण मिळतो. या माहितीत गणेश चालिसा आणि आरतीचा पण उल्लेख आहे. गणेशाची स्तुती आहे त्यात.
हो, आणि त्यांना प्रथम पूज्य का मानतात त्याचं पण थोडं वर्णन आहे. ती आई वडिलांना प्रदक्षिणा घालण्याची कथा.
हां, आणि ते प्रथम पूज्य असणं म्हणजे विघ्नहर्ता असणं हे या कथांमधून पण दिसून येतं.
तर एकंदरीत काय, या माहितीतून संकष्टी चतुर्थी आणि चौथ माता व्रतामागची श्रद्धा दिसते, त्यांच्याशी जोडलेल्या कथा दिसतात आणि त्यातून काहीतरी बोध पण मिळतो.
हो, नलदमयंतीची कथा असो, राजा भीमसिंहाचा दृष्टांत असो किंवा ते शेटजीच्या सुनेची कथा, प्रत्येकात श्रद्धा, प्रयत्न आणि मग मिळणारी दैवी कृपा यांचा एक संगम दिसतो.
खरंय.
पण अम, यातला एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो की ह्या ज्या कथा आहेत, ही व्रतवैकल्य आहेत, ती पिढ्यानपिढ्या टिकून का आहेत?
हम्म.
त्यांचा आजच्या काळात काय महत्त्व आहे?
हम्म.
म्हणजे त्या केवळ धार्मिक विधी उरल्या आहेत की लोकांच्या मनात आजही त्या आशा आणि एक प्रकारचं सामर्थ्य निर्माण करतात?
हम्म.
या कथांचा आपल्या मानसिक आणि सामाजिक जडणघडणीवर काही परिणाम होतो का? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरं.